मशीन नंबर आणि सेव्हन्टी सी चा जो फॉर्म आहे त्या लाच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे काही मशीनला सेंट्रल सील आहे बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहे ते आजूबाजूला आढळत आहे त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून घेतून गेलेले आहेत म्हणजे मशीन सोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येतात एक दोन प्रकरण नव्हे तर इथं कमीत कमी आठ ते दहा मशीन सोबत असं झालेलं आहे आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेली आहे तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे शंभर टक्के याबाबत आम्ही शासन काय जे फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्र पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित आपण कानावर टाकावी आणि इथे जे काही आरो असतील ते कोणत्याही प्रकारचं आमचं ऐकून घेत नाही काही नाही काही नाही असं समजा प्रोसेस पुढे घेत आहेत फक्त हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज मनावसं वाटतं काही मशीन सुरू असल्याचं समजलं सत्य आहे काही मशीन सुरू होत्या त्या लॉक केलेल्या नव्हत्या हे पण सत्य आहे